नमस्कार मित्रांनो, मराठी इंडस्ट्रीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध नाट्य कलाकाराचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. प्रसिद्ध अभिनेते आणि नाट्यकलाकार यशवंत सर देशपांडे यांचे निधन झाले आहे. त्यांनी सकाळी 10 वाजताच्या सुमारास अभिनेत्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांना अपयश आले आणि यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. ते एक प्रसिद्ध कन्नड रंगभूमी अभिनेते आणि अत्यंत लोकप्रिय नाट्यकलाकार होते. त्यांनी राज्यभरात अनेक नाटकामध्ये काम केले, तसेच दिग्दर्शनसुद्धा केले होते. यशवंत यांनी केवळ कर्नाटकातच नव्हे तर भारतात आणि परदेशात असंख्य नाटकामध्ये दिग्दर्शन केले होते. त्यांनी अनेक चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिकामध्ये आपल्या विनोदाने प्रेक्षकांना खळखळून हसवले होते. अशा या प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या, खळखळून हसवणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्याचे निधनाने कलासृष्टीला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून यशवंत यांना भावपूर्ण श्रद्धांजली.